ओके मयूर दादा, बाय. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. मीनाक्षीताई, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय मीनाक्षीताई. शुभ सकाळ मीनाक्षीताई. जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई. ताई, चहा झाला का? खूप खूप धन्यवाद तुमच्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. लाईक डन. धन्यवाद ताई. मीनाक्षीताई, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद मीनाक्षीताई. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. चहा नाश्ता झाला का ताई? मीनाक्षीताई, चहा झाला का? हो मीनाक्षीताई, माझा चहा झाला. आता मी ड्युटीवर चाललो आहे. हो दादा, झाला चहा. माझा पण झाला. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद. नाही दादा, काम करत करत तुमचे लाईव्ह बघत आहे. ओके मीनाक्षीताई, खूप खूप धन्यवाद आपले. धन्यवाद. काशी दादा बाय. मीनाक्षी ताई बाय.
चला मीनाक्षी ताई, तुम्ही पण काळजी घ्या. मस्त मजेत राहा, मस्त मजेत राहा मीनाक्षी.
तर तुम्ही तपास आहे नाही.
चला, सर्वांना सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
गाडी आपली मिळवायचं आहे.
सिद्धार्थ दादा, जय शिवराय. सिद्धार्थ दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल.
कारण कसं आहे, ज्याला त्याला पैसा पाहिजेच असतो.
सिद्धार्थ दादा, खूप खूप धन्यवाद.
पैसा कोणाला नको आहे? पैशाशिवाय घर चालत नाही.
खूप खूप धन्यवाद सिद्धार्थ दादा.
जमीन जमला असला तरच ती जरा 6,000 लागतो.
सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला.
जमीन जमला काय माल त्या गाड्या जेव्हा सगळी
जय शिवराय प्रताप दादा म्हणत आहेत सिद्धार्थ दादा.
गाडी जेव्हा सगळं वैभव केले.
खूप खूप धन्यवाद सिद्धार्थ दादा. खूप खूप धन्यवाद सिद्धार्थ दादा.
महागाई लई वाढली. महागाई. रिटर्न पण मोदीच निवडून येणार ना. मग ते आता उलट.